श्री गणेशाय नमः. श्री सरस्वती नमः. श्री हनुमंताय नमः. ओम नमो भगवते वासुदेवाय. नमः पार्वतीपती. हर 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 महादेव. आपण भगवद्गीतेचं अध्ययन करीत आहोत, अभ्यास करीत आहोत. या अगोदरच्या सत्रामध्ये आपण पाहिलं की श्रीकृष्ण महाराज काय म्हणत आहेत, हे अर्जुना, या तिन्ही जगामध्ये मला काही कर्तव्य नाही, तरीसुद्धा मी कर्म करतो. मी कर्म करतो हे बघून इतर लोक पण कर्म करतील. समजा मी कर्म नाही केला तर इतर लोक कर्म करणार नाही, ते पण कर्म करणार नाही, म्हणून मी कर्म करतो. मग अर्जुन काय प्रश्न विचारतो बघा. अर्जुन म्हणतो, देवा, दुसऱ्या लोकांनी कर्म नाही केलं तर नको करू दे, तुझं काय चाललंय, तुझं काही बंद पडत आहे का? दुसरे लोक कर्म नाही केले तर नको करू दे, काय होणार आहे तिच्यानं? मग भगवान काय म्हणतात बघा, हे बघ अर्जुना, तसं नाही रे बाबा. दुसऱ्या मनुष्याने समजा कर्म नाही केलं तर काय होतील, ते लोक आळशी बनतील, क्रियाहीन होतील. म्हणजे कर्मच करणार नाही तर क्रियाहीन होतील. आता समज ब्राह्मण आहे, ब्राह्मण म्हणाला मी कर्म करणार नाही. ब्राह्मणाचं कर्म काय काय की अध्ययन करणे, अध्यापन करणे, म्हणजे शास्त्राचा अभ्यास करणे आणि दुसऱ्यांना शिकवणे. ब्राह्मण म्हणाला मी कर्म करणार नाही, मग शिकवणार कोण? तशाच प्रकारे क्षत्रिय म्हणाला मी कर्म करणार नाही, मग देशाचं संरक्षण कोण करेल? वैश्य म्हणाले की मी कर्म करणार, मग शेती कोण करणार, खायला कसं मिळेल? तशाच प्रकारे शूद्र म्हणाले की आम्ही कर्म करणार नाही, मग सेवा कोण करायची? तर प्रत्येकाने आपलं आपलं कर्म करायला पाहिजे. असं जर कोणी कर्म नाही केलं तर समाजामध्ये अस्थिरता निर्माण होते, धर्माचं पालन होणार नाही. काय होतं मग अशा वेळेस संकर निर्माण होतो, म्हणजे समाजामध्ये अव्यवस्था निर्माण होते. ज्यावेळेस अव्यवस्था होते त्यावेळेस संकर निर्माण होतो. संकर म्हणजे काय आता आपल्याला माहीत आहे बघा, संकरित बियाणं म्हणतो बघा, हायब्रीड बियाणं, त्याला संकर. संकर म्हणजे भेसळ, मिश्रण, हायब्रीड. अशा प्रकारे समाजामध्ये संकर निर्माण होतो. आता संकर कसे आहेत, वेगवेगळ्या प्रकारचे संकर आहेत. कर्माचा संकर आहे, कर्मसंकर म्हणतो आपण, म्हणजे कर्मामध्ये भेसळ होईल.
कोणी कोणाचं काम करू लागते. आता समाजामध्ये काहीतरी काम करायलाच पाहिजे, काम केल्याशिवाय तर समाज चालणार नाही. मग योग्य व्यक्तीने समजा काम नाही केलं, मग दुसरं कोणीतरी करणार. ज्या कामामध्ये एखादा मनुष्य प्रवीण आहे त्यांनी काम नाही केलं, काम तर करायला पाहिजे. आता एक उदाहरण घेऊ आपण. आता गवंडी अगोदरचे जे गवंडी होते किती नक्षीदार कामं करायचे, घडी दगडावरती कोरीव काम करायचे. अशा गवंड्यांनी समजा काम सोडलं तर काय होईल? घर तर बांधायला पाहिजे, मग कोणीतरी काम करणार. मग त्या कामामध्ये काय होणार की काम जरी जास्त झालं परंतु गुणवत्ता राहणार नाही. अशाच प्रकारे गवंडी आहेत, लवार आहेत, सुतार आहेत, कुंभार आहे, सोनार आहे. आता सोनार बघा, अगोदरचे सोनार किती चांगल्या प्रकारे नक्षीदार दागिने करायचे, ती परंपरा आता बंद झाली. तर हा एक प्रकारचा कर्माचा संकर होतो. मग दागिने तर पाहिजे, मग कोणीतरी काम करणार, दुसरी व्यक्ती काम करणार. त्यावेळेस प्रोडक्शन वाढलं, म्हणजे प्रोडक्शन जास्त झालं, परंतु त्याची गुणवत्ता कमी झाली. पारंपरिक व्यवसाय आता सध्या बंद झालेले आहेत. उत्पादन कमी होतं त्यावेळेस, परंतु गुणवत्ता होती. आता उत्पादन वाढलेलं आहे. हायब्रीड, जसं आपण म्हणतो हायब्रीड ज्वारी, हायब्रीड ज्वारीचं उत्पादन वाढलं, ज्वारीचं उत्पादन वाढलं, परंतु गुणवत्ता कमी झाली. त्या संकराचे हे तोटे आहेत. आता काय होतं, तसाच प्रकारे कर्माचा ऱ्हास झाले होईल. कर्माचा ऱ्हास म्हणजे कर्माच्या गुणवत्तेचा ऱ्हास. जसं मनुष्याचा ऱ्हास केव्हा होतो, मनुष्याचं चारित्र्य ज्यावेळेस कमी होतं, हनन होतं, चारित्र्य राहत नाही, तसं मनुष्याचा ऱ्हास होतो. त्याप्रमाणे कर्माची जर गुणवत्ता कमी झाली तर कर्माचा ऱ्हास झाला असं समजावं. आता एखादी गृहिणी म्हणाली की मी स्वयंपाक करणार नाही, मग काय होतं, जेवायला तर पाहिजे. मग मनुष्य काय करतो, हॉटेलचं जेवण मागवतो. हॉटेलचं जेवण एक वेळेस रुचकर वाटेल. या अगोदर मी एक शब्दप्रयोग केला होता, श्रेयस आणि प्रेयस. हॉटेलचं जेवण प्रिय वाटेल परंतु श्रेयस वाटणार नाही, म्हणजे ते आपल्या त्यांची गुणवत्ता तेवढी चांगली नसते, सकस आहार नसतो. आणि आजकालच्या जमान्यामध्ये तसंच होत आहे. हे संकराचं, वर्णसंकर म्हणा किंवा कर्मसंकर म्हणा, ह्याचे तोटे आहेत. तर श्रीकृष्ण महाराज काय म्हणतात की समजा मी काम नाही केलं तर लोक काम करणार नाहीत किंवा अयोग्य व्यक्ती काम करतील.
आणि त्यावेळेस संकर होईल, गुणवत्ता कमी होईल. आता आणखीन काय होतं, हे कर्मसंकर थोडक्यात पाहिलं तसं वर्णसंकर होईल. वर्णसंकर म्हणजे काय की एका जातीचे दुसऱ्या जातीबरोबर विवाह होतील, एक जात दुसऱ्या जातीबरोबर मिसळेल. मग अशा वेळेस काय होतं की संस्कृतीचा ऱ्हास होतो, संस्कार राहत नाही. पुरुषाचा एक संस्कार, स्त्रीचा एक संस्कार, पुरुषाची एक प्रथा, स्त्रीची एक प्रथा, अशा प्रकारे काय होतं, संसार नीट होत नाही. याचे एक विचार, त्याचे एक विचार, याचं एक खानपान, त्याचं एक खानपान. अशा प्रकारे ज्यावेळेस जाती जातीमध्ये विवाह होतो, जाती जातीमध्ये मिसळले जातात एकूण एकामध्ये, त्यावेळेस वर्णसंकर होतो. वर्णसंकर झाल्यानंतर गुणवत्ता कमी होते, संस्कार कमी होतात, प्रथा कमी होते, खानदानी जी प्रथा असते, पारंपरिक जी प्रथा असते ती कमी होते. आता आणखीन एक होतं बघा, आताच्या काळामध्ये आपण पाहत आहोत संकरचा दुरुपयोग म्हणजे काय, ज्याची पात्रता नाही, ज्याचा अधिकार नाही, अशा व्यक्ती प्रभावी बनतात. म्हणजे कसं बघा, आता कोणी अपात्र व्यक्ती आहे, परंतु त्या अपात्र व्यक्तीला समजा ज्ञान दिलं, मग अशी व्यक्ती काय करते, ज्ञान तर त्याला मिळत नाही, शास्त्राचा अर्थ कळत नाही, मग काहीतरी वाचायचं आणि त्याचा काहीतरी अर्थ करायचा. आता रामचरितमानस वाचून बरेच जे असे अपात्र ज्ञानी आहेत ते वेगळाच अर्थ लावतात. आता आपण पाहतो आजकालच्या समाजामध्ये की रामचरितमानसचा वेगळ्याच प्रकारे अर्थ लावून त्याच्यावरती टीका करतात. म्हणजे ज्ञान हे पात्र मनुष्याला मिळायला पाहिजे. तशाच प्रकारे अपात्र मनुष्य सत्तेवरती येतात. अपात्र मनुष्य ज्यावेळेस सत्तेवरती येतात त्यावेळेस निर्णय चुकीचे होतात. आता ते पाहतच आहोत आपण की अपात्र व्यक्ती ज्याच्या हातामध्ये सत्ता आहे ते योग्य निर्णय घेत नाही, त्याचा समाजावरती परिणाम होतो. तशाच प्रकारे आपण पाहिलेलं आहे नोकरीमध्ये अपात्र व्यक्ती ज्यावेळेस येतात त्यावेळेस काम चांगल्या प्रकारे होत नाही, वेगळ्याच प्रकारे काम होतं, कामाची गुणवत्ता कमी होते. काय होतं आता, आचार विचाराचं संकरण होतं, फक्त वर्णसंकरच नाही, आचार विचाराचं पण संकरण होतं. दुसरं संस्कृतीचं संकरण होतं, खानपानाचं संकरण होत असतं. तर अशा वेळेस समाजामध्ये अराजकता माजते, समाजाची वाटचाल पशुत्वाकडे होत असते. म्हणजे काय चांगलं काय वाईट हे पाहिलं जात नाही आहे. आताच्या काळात आपण जाणवतच आहे. आणि ज्या समाजामध्ये संकर होतो तो समाज पशुत्वाकडे जातो आणि त्या मनुष्याची वाटचाल पशुत्वाकडे होते आणि तो समाज काही वर्षानंतर तो समाज लय पावतो. असा अनुभव आहे, जागतिक अनुभव आहे. जिथं ज्या ठिकाणी मोठ्या प्रमाणामध्ये संकर होतो त्या ठिकाणी संस्कृती राहत नाही, प्रथा राहत नाही, कोणी कोणाचंही काम करायचं, कोणी कसंही वागायचं, अंधाधुंदी माजते. आणि <clears throat> आता श्रीकृष्ण महाराज पुढे काय सांगतात बघा. <clears throat> श्रेष्ठ व्यक्तींनी कर्म करावं, समाजासाठी कर्म करावं. आतापर्यंत आपण आपल्यासाठी कर्म करत होतो, परंतु श्रेष्ठ व्यक्तींनी समाजासाठी सुद्धा कर्म करावं आणि ते निष्काम कर्म करावं. अशा वेळेस श्रीकृष्ण महाराज म्हणतात, अशा व्यक्ती ज्या व्यक्ती समाजासाठी कार्य करतात त्या मला फार प्रिय आहेत, ते माझे भक्त आहेत. अशा व्यक्ती मला फार प्रिय आहेत. श्रीकृष्ण महाराज कोणकोणत्या व्यक्ती प्रिय आहेत हे पुढे केव्हा तरी सांगतील, कशा प्रकारे कोणते भक्त आणि कोण कसं वागल्यानंतर मला जास्त प्रिय आहे ते पुढच्या श्लोकामध्ये किंवा आणखीन काही श्लोकामध्ये ते सांगतील, त्याचा विस्तार त्यावेळेस करू. परंतु थोडक्यात सांगायचं की ज्या व्यक्ती स्वतःसाठी तर करतातच, परंतु समाजासाठी ज्यावेळेस कार्य करतात त्या व्यक्ती मला फार प्रिय आहेत, असं श्रीकृष्ण महाराज म्हणतात. आणखीन एक महत्त्वाची गोष्ट आणखी एक वेळेस श्रीकृष्ण महाराज सांगतात की लोकसंग्रहासाठी आणखीन एक वेळेस लोकसंग्रह हा शब्द प्रयोग करतात. हे अर्जुना, चिकर्षु लोकसंग्रहम म्हणजे लोकसंग्रहाची तुला आवड असावी, अशा प्रकारचा लोकसंग्रह हा शब्द आणखी एक वेळेस वापरतात. याच्या अगोदर जनक राजाचं उदाहरण ज्यावेळेस दिले होते त्यावेळेससुद्धा लोकसंग्रह हा शब्दप्रयोग भगवान श्रीकृष्णाने केला होता. आणखी एक वेळेस ते करतात. म्हणजे याचा अर्थ असा झाला की लोकसंग्रह फार महत्त्वाचा आहे. श्रीकृष्ण महाराज लोकसंग्रहाला फार महत्त्व देत आहेत. लोक एकत्र येण्यासाठी, लोकांचं गठबंधन करण्यासाठी, समाज एकजूट राहण्यासाठी, एकसंघ राहण्यासाठी, समाजाचं संघटन करण्यासाठी तू कर्म कर, लोकसंग्रहासाठी कर्म कर, लोकांसाठी कर्म कर. आता आपण पाहिलेलं आहे, समाज जर एकजूट झाला, एकत्र राहिला तर मोठे कार्य होते. आपल्या समाजाचे पण मोठे कार्य होते, धर्माचे मोठे कार्य होते आणि देशाचे पण मोठे कार्य होते. आता समाज जर एकत्र राहिला, देश एकत्र राहिला तर शत्रू आपल्याकडे वाकड्या नजरेने बघू शकणार नाही. आता आपल्या गावातील किंवा आणखीन प्रत्येकाचा अनुभव आहे, एखादे भाऊबंद 10-15 भाऊबंद आहेत, ते जर एकत्र राहिले, एकजुटीने राहिले तरी गावामध्ये कोणाचीही वाकड्या नजरेने पाहण्याची हिंमत होत नाही. म्हणून श्रीकृष्ण महाराज हा लोकसंग्रहासाठी फार महत्त्व देत आहेत. देव काय म्हणतात, हे अर्जुना तू कर्म कर, लोकसंग्रहासाठी कर्म कर. श्रेष्ठ व्यक्तीने लोकांना योग्य मार्गदर्शन करावा, लोकसंग्रह करावा. लोकसंग्रह हा अत्यंत महत्त्वाचा आहे. आता पुढच्या श्लोकामध्ये फार महत्त्वाचा कर्माचा सिद्धांत श्रीकृष्ण महाराज सांगणार आहे. तो फार महत्त्वाचा आहे. आपण काय म्हणतो की मी कर्म केलं, मी कर्म केलं, परंतु श्रीकृष्ण महाराजाचा दृष्टिकोन वेगळा आहे. मनुष्य हा एक भाग आहे कर्मामध्ये, फार छोटासा. प्रकृती सर्वांकडून कर्म करून घेते. हा एक मोठा सिद्धांत मांडणार आहेत ते. आपण ते पुढच्या सत्रामध्ये पाहू. तो सिद्धांत फार महत्त्वाचा आहे. जसे काही सिद्धांत लोकसंग्रह जसे आहेत असे सिद्धांत किंवा संकर जो आहे हे सिद्धांत मांडलेला आहे श्रीकृष्ण महाराजांनी. तसंच कर्माचा आणखीन एक सिद्धांत, महत्त्वाचा सिद्धांत श्रीकृष्ण महाराज सांगणार आहेत की प्रत्येकाने हे समजू नये की मीच कर्म केलं. त्या कर्मासाठी बरेच जण साथ देतात, बरेच जणांकडून कर्म होतं. तर हा जो सिद्धांत आहे तो आपण पुढच्या सत्रामध्ये पाहू. हे सत्र येथेच थांबवतो. ओम नमः शिवाय, नमः पार्वतीपती, हर हर महादेव. ओम शांती शांती शांती.